नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Undre. आजचं ब्लॉग करायचं कारण म्हणजे आम्ही आता पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आम्ही कुटुंबासह निघालेलो आहोत प्रवास प्रवासाला. आजचा प्रवास हा आम्ही गाणगापूरला निघालो आहे. साधारण घरापासून साडेतीनशे किलोमीटर आहे. गाणगापूर, अक्कलकोट स्वामी स्वामी समर्थ मंदिर आणि येताना तुळजापूर असा साधारण एक सातशे किलोमीटरचा प्रवास आमचा एक दिवसात करायचा प्रयत्न आहे. तर या प्रवासाचं वर्णन मी आपल्याला ह्या ब्लॉगद्वारे देणार आहे. चला तर.
प्रत्येक शुभकार्याची किंवा प्रवासाची सुरुवात करताना आपण गणेशाचे दर्शन घेतो. तर ठरल्याप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या गावा घराजवळील थेऊर चिंतामणीचे दर्शन घेतले आणि आमच्या प्रवासाला सुरुवात केली. सकाळी सकाळी मंदिर परिसर एकदम शांत होता.
प्रवासाला लवकर सुरुवात केल्यामुळे रस्ता मोकळा मिळाला आणि मोकळा रस्ता मिळाल्यामुळं साधारण एक तासामध्ये सत्तर किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. यंदा पाऊस चांगला पडल्यामुळं उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे. अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळं उजनी धरण पूर्ण भरून उजनीचं पाणलोट क्षेत्र आहे या ठिकाणी सुद्धा भरपूर पाणी आहे. शेतकऱ्यांना यंदा पाण्याची काही अडचण नाही. मित्रांनो, वाहन निर्मितीमध्ये एवढी प्रगती झालेली आहे की हा तुम्ही पाहतात ही बी एम डब्ल्यू गाडी आहे, एकशे दहा किलोमीटरने चाललेली आहे आणि हे नवीन नवीन ॲडव्हेंचर तयार झालेले आहे ते.
पुणे सोलापूर रोड हा आता दिवसेंदिवस डेव्हलप होत चाललेला आहे.
इंदापूर बायपास.
पूर्वीचा इंदापूर शहरातून जाणारा रस्ता आपण इंदापूर बायपासमधून चाललेलो आहे, त्यामुळं शहरातील रहदारीची समस्या दूर झालेली आहे. तुम्ही पाहतात इंदापूर बायपास रोड. समोर पाहतात ते उजनीचे धरण आहे आणि धरणामध्ये क्षमतेपेक्षा जास्त पाणी असल्यामुळं खाली सोलापूर जिल्ह्यासाठी पाणी सोडण्यात आलेले आहेत. धरणाचे साधारण दहा ते बारा दरवाजे हे खुले करण्यात आलेले आहेत आणि त्याद्वारे खाली सोलापूर जिल्ह्याला पाणी सोडण्यात आलेलं आहे.
सकाळी सव्वा पाच वाजता निघालो होतो आणि घरापासून सव्वा दोनशे किलोमीटरवरती पुणे सोलापूर रोडवर निसर्ग हॉटेल आहे. या ठिकाणी आम्ही पावणे तीन तासामध्ये आदित्यने सव्वा दोनशे किलोमीटर प्रवास आम्ही उरकलेला आहे आणि अजून एकशे पन्नास किलोमीटर गाणगापूर शिल्लक आहे. ब्रेकफास्टसाठी निसर्ग हॉटेल या फेमस हॉटेलच्या इथे थांबलेले आहोत. चला तर आता ब्रेकफास्ट करून घेऊ.
आता आम्ही निसर्ग हॉटेलमध्ये आमच्या फर्स्ट स्टॉपला थांबलेलो आहे आणि सगळ्यांनी ऑर्डर केली. आता मी मिसळ घेतली, दिदीनी डोसा, मम्मीनी डोसा, त्यांच्या दोघांचा डोसा येतोय आणि पप्पांनी शिरा. मम्मी आणि दिदी बघा कशी खुश दिसतात आता त्यांचे डोसे बघून.
आणि मी उत्तप्पा सांगितलेला आहे, दादाने मिसळ पुणेरी मिसळ सांगितलेली आहे आणि इथं मध्ये पायनॅपल शिरा आहे.
स्वीट.
या सर्वांनी नाश्त्याला या.
सोलापूर सोडल्यानंतर अक्कलकोट गाणगापूर रस्त्यावर आम्हाला प्रचंड पाऊस सुरू झाला आणि पाऊस चालू झाल्यामुळं गाडीचा वेगसुद्धा मंदावला, परंतु पाऊस पडल्यामुळं वातावरणात गारवा देखील तयार झाला. मित्रांनो, मी आता तुम्हाला थोडी गाणगापूर या दत्त महाराजांच्या मंदिराबद्दल माहिती सांगणार आहे. दत्त महाराजांचे दुसरे अवतार नरसिंह सरस्वती यासाठी हे मंदिर प्रसिद्ध आहे. सदर मंदिर हे कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यात भीमा नदीच्या काठावर आहे. येथे नरसिंह सरस्वती यांच्या निर्गुण पादुकांनी सुशोभित आहे. भीमा नदी आणि अमरजा नदी या दोन नदींच्या संगमावर नरसिंह सरस्वती यांना दत्त महाराज यांची अनुभूती झाली. आता आपण जे चाललेलो आहोत या ठिकाणाला भक्तिपीठ असं म्हणतात. या ठिकाणी नरसिंह सरस्वती हे दत्त महाराजांची पूजा आणि ध्यान करायचे, त्यामुळं या ठिकाणाला भक्तिपीठ असं म्हणतात. भक्तिपीठ हे दोन नदींच्या संगमावर असल्यामुळं या ठिकाणी आपण आंघोळ किंवा हातपाय तोंड धुवून नदीत दिवा सोडतो. तसेच या ठिकाणी ह्या दिव्याबरोबर श्रीफळ देखील नदीत सोडतात. ही पहिली पूजा भक्तिपीठावर करायची असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. भक्तिपीठ हे दत्त महाराज यांच्या नामस्मरणासा नामस्मरणासाठी प्रसिद्ध आहे. नदीवर श्रीफळ सोडल्यानंतर वर आल्यानंतर औदुंबराचं झाड आहे. नदीवर पूजा केल्यानंतर समोर आपण पाहतात ते औदुंबराचं झाड आहे. या ठिकाणी औदुंबराला आपण प्रदक्षिणा घालायची असते असं या ठिकाणचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आम्ही देखील या ठिकाणी औदुंबराची पूजा करून औदुंबराला प्रदक्षिणा घातली. सदर औदुंबराच्या झाडालगत पुरातन अशी दत्त महाराजांची मूर्ती आणि देवीची मूर्ती आम्हाला पाहावयास मिळाली. औदुंबराची पूजा केल्यानंतर शेजारीच भव्य असा मंडप आहे. या मंडपामध्ये दत्त महाराजांचे पारायण लोक करतात. सदर पारायण हे पाच दिवस, सात दिवस, नऊ दिवस किंवा अकरा दिवसाचे करतात. या ठिकाणी सुद्धा औदुंबराचे झाड आहे व त्या झाडाची पूजा केल्यानंतर त्याच शेजारी दत्त महाराजांचे मंदिर आहे.
पारायण नाही का करतात का? ते कर्मपीठ आणि ते मुक्तीपीठ.
आता आपण चाललेलो आहोत ते शेजारील दत्त महाराजांचे पुरातन मंदिर पाहावयास. या ठिकाणी नरसिंह सरस्वती दत्त महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे आणि सदर मूर्ती आपण पाहिल्यानंतर मन प्रसन्न देखील होते.
सदर दर्शन झाल्यानंतर गावाकडे जात असताना भस्मा डोंगर हा प्रसिद्ध आहे. श्री क्षेत्र गाणगापूरचे दिव्य स्थळ म्हणून भस्माचा डोंगर हा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी पवित्र विभूतीला भक्त घरी घेऊन जातात. हे येथील मुख्य गुरुप्रसाद आहे असे मानले जाते. हा प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे, त्यामुळं या ठिकाणी भक्त येऊन या ठिकाणची भस्म हे घरी घेऊन जातात. तसेच समोर तुम्ही पाहतात ती दगडाची लगोरी रचलेली आहे. असे म्हणतात की आपल्या मनातली इच्छा या ठिकाणी आपण लगोरी लावून ठेवायची असते आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपण परत एकदा या ठिकाणी येऊन लगोरी पाडायची असते. मित्रांनो, सदर प्रकार हा आपल्या श्रद्धेवर अवलंबून आहे.
तर आता आम्ही अं, भस्मा डोंगरला जाऊन आलो आणि सगळ्यांनी तिथं लगोरी बिल्ट केले.
भस्मा डोंगर
आता
इथं भस्मा डोंगरच्या इथं आपल्याला थोडा भस्म घ्यायला लागतो, तो घरात ठेवायचा अशी काहीतरी एक प्रथा आहे. आणि तिथं आपल्या मनातल्या इच्छा बोलायच्या असतात, एक लगोरी लचा रचायची असते आणि त्या इच्छा तिथं बोलायच्या असतात. आपल्या इच्छा पूर्ण झाल्या की मग परत पुढच्या वर्षी यायचं आणि ती लगोरी पाडायची, असं एक तिथे एक समज आहे.
तुम्ही सगळ्यांनी इच्छा मागितली?
तू मागितली की नाही?
मी नाही मागितली.
का रे का रे
मागायची असती का?
हा.
मी तर डायरेक्ट दगडांवर दगडी रचून आलोय.
हा का नाही मागितली का नाही
आता काय काय सगळं तर आहे.
म्हणजे
म्हणजे लोक काय मागतायत, पैसे पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे. आपल्याकडे तर सगळंच आहे.
हा.
अरे म्हणजे तसं नाहीये.
मग देवा जे तू दिलं त्याच्यासाठी धन्यवाद.
आता तुला फोन, समजा फोन असेल तर तुझ्याकडे आता आयफोन कोणता आहे?
हम्म
मग लेटेस्ट नुसार आपल्याला परत व्हर्जन पाहिजे ना देवाकडनं अपडेटेड सगळं.
थर्टीन. हम्म ओके.
गाडी आहे पण रोल्स रॉईस हवी, त्याच्यानंतर बंगला आहे पण तीन एकर मध्ये हवा आमचा बंगला. देव हा बिझनेस नाही आमचा.
दीदीच्या बोलण्यात पॉइंट आहे बरं का. कष्ट करायचे पण अपेक्षा पण देवाकडून ठेवायची.
हो, समाधानी राहिल्यावरती मग थांबतो माणूस.
माणूस माणूस हा कधी समाधानी नाहीये आणि समाधानी राहिला की तो थांबतो.
तर तो थांबतो.
समाधानी राहू नका, प्रगती करत जा, देवांची पूजा करत जा. आता आम्ही गाणगापूरमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा इथं संगमावर गेलो होतो, तिथं त्या ठिकाणाला भक्तिपीठ म्हणतात. त्यानंतर आम्ही भस्मा डोंगरला गेलो आणि आता जिथं नरसिंह सरस्वती महाराज मागत मागतकरी मागायचे त्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी त्याला कर्मपीठ म्हणतात. आणि त्यानंतर शेवटचं मुक्तिपीठ असतं, तिथं पण जाणार आहे.
आपण मुख्य गावात गाणगापुरात येतो. या ठिकाणी नरसिंह सरस्वती हे दुपारच्या वेळेत भिक्षा मागण्यासाठी येत होते, त्यामुळे सदर ठिकाणाला कर्मपीठ असं म्हटलं जातं. सदर मंदिर हे गावाच्या मध्यभागी असून हे फार पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, सदर मंदिरामध्ये भजन आणि कीर्तन हे सुरू होतं. मंदिरामध्ये गर्दी कमी असल्यामुळं आमचं दर्शन हे सुलभ आणि लवकर झालं. मंदिरामध्ये अभिषेक करण्याची सुद्धा सोय आहे. या ठिकाणी आम्ही दत्त महाराजांचा अभिषेक देखील केला आणि दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो मुक्तिपीठाकडं.
आता आपण निघालोय गाणगापूरमध्ये मुक्तिपीठाकडे.
थांबा, नंतर.
मी बोल. गाणगापूरमध्ये आल्यानंतर आपल्याला शेवटचं दर्शन घ्यायचं असतं ते मुक्तिपीठाचं. आता आम्ही मुक्तिपीठाचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे. इथं शनी मंदिर आणि गणपती मंदिर आहे.
ओम नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तांडसम्भूतं तं नमामि शनैश्चराय नमः. सूर्यपुत्रो दीर्घदण्ड विशालाक्षमङ्गजलजे प्रसन्नात्मं एतान् दशनामानि स्वयंभू शनीश्वराय. डब्बामध्ये डब्बा टाका, हात धरा. प्रसन्नात्मं एतान् दशनामानि स्वयंभू शनीश्वर शनिदेवताय नमस्तुते. पायाखाली सोडा. ओम तं नमामि स्वयं शनीश्वर शनिदेवताय नमः. नीलांजनं पुष्पं समर्पयामि. नीलांजन वरती ठेवा, वरती एकदम. नीलांजनं पुष्पं समर्पयामि. हात जोडून देवाला नमस्कार करा सर्वजण. सकल दोष पीडा परिहारार्थं सर्वतोमुखी सदा सुखिनो भवन्तु, सर्वजन सुखिनो भवन्तु. तथास्तु शनीश्वराय नमः.
या पुढे या दादा, पुढे या,
हात जोडून नमस्कार करा, बोट लावून घ्या देवाला.
ये पुढे या, अर्चना पुढे या, चला
हात जोडून देवाला नमस्कार करा, बोट लावून घ्या. सर्व.
व्हिडिओ पण जवळ.
ये ना. महाराज भक्ती, कर्म आणि मुक्ती या इकडे दीदी.
थांबा दोन सेकंड.
थोडं त्या डबामध्ये टाका, टाकून द्यायचं.
डब्यात टाका.
इथं इथे
मी गाणगापुरात आलो आणि आता शनी मंदिराचं दर्शन घेतलं. तर गाणगापुरात कशा पद्धतीने दर्शन घ्यायचं हे काका सांगतील.
भीमा अमरजा संगम, औदुंबर, भक्तिस्थान, हे गावात खिडकीतून निर्गुण मठ, पादुका, कर्मस्थान, हे तिसरा नंबर कल्लेश्वर शनी मंदिर, मुक्तिस्थान, स्वयंभू शनेश्वर, स्वयंभू कल्लेश्वर ईश्वर मुक्तिस्थान.
हां, संगम, हां, भक्तिस्थान, हां हां, कर्मस्थान, हे श मुक्ती. हो, अशा पद्धतीने
एक दोन तीन झाले की गाणगापूरची यात्रा संपल्यासारखं.
चला.
असू द्या देव गुरुदेव दत्त, असू द्या गुरुदेव दत्त.
श्रावणाचं चाललंय बघा. या कल्लेश्वरांचं स्थान आहे. गाणगापुरातील दर्शन घेतल्यानंतर आम्ही अक्कलकोट या ठिकाणी निघालो आणि वाटेत सूर्यफुलाची शेती दिसली आणि ते बघून आम्हाला फोटो काढण्याचा मोह काही आवरता आला नाही आणि तिथे मनमुराद फोटो काढले. साधारण आम्ही चार वाजता अक्कलकोट येथे श्री स्वामींच्या मंदिरात आलो आणि या ठिकाणी आम्ही दर्शन घेतले. मंदिरातील वातावरण अत्यंत भक्तिमय होते. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये थांबलो. मंदिर परिसरामध्ये बरेचसे आता सुशोभीकरण झालेले आहे. त्या ठिकाणी भक्त आणि त्यांना बसावयास जागेची चांगल्या प्रकारे सोय करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही चाळीस हजार रुद्राक्ष पंचमुखी रुद्राक्षापासून स्वामी समर्थांची प्रतिमा तयार केलेली पाहिली. स्वामी समर्थांचं अक्कलकोट येथे दर्शन घेऊन आम्ही तुळजापूरकडं निघालो आणि साधारण सहा वाजता आम्ही तुळजापूर श्री तुळजाभवानी येथे आलो.
मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही दिवसभरामध्ये सकाळी पाच वाजता घरून सुरुवात केली होती. सकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी आम्ही थेऊरचं चिंतामणीचं दर्शन घेतलं. त्यानंतर अकरा वाजता आम्ही गाणगापूर येथे पोचलो. तिथं आम्ही गाणगापूरमध्ये संगम घाट, भस्मा डोंगर आणि भक्तिपीठ, कर्मपीठ आणि मुक्तिपीठ या तीन पीठाची दर्शनं घेतली. साधारण दर्शन आमचं ते एक वाजता उरकलं. तीन वाजता आम्ही अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर आणि श्री स्वामी समर्थ यांचं समाधी मंदिराचं दर्शन घेतलं. चार वाजता तिकडून तिकडून आम्ही निघालो आणि तुळजापूर येथे पाच वाजून दहा मिनिटांनी पोचलो. साडेपाच वाजता तुळजाभवानीचं दर्शन घेतलं आणि स ती सर्व संपूर्ण दर्शनं आम्हाला एकदम विना गर्दीची आणि सहज दहा ते पंधरा मिनिटात झाली. आणि अशा प्रकारे आता आम्ही परतीच्या प्रवासाला पुण्याकडे निघालेलो आहे. दिवसभरात साधारण आमचं साडे पावणे आठशे किलोमीटर होईल आणि ही आम आमचा आजचा हा प्रवास संपलेला आहे. तुम्ही हे ब्लॉगद्वारे बघितलेलंच आहे. माझं चॅनल Sanjay Undre जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा.